नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आपण ज्यावेळेस दुग्धव्यवसाय सुरू करतो, म्हणजे दुग्धव्यवसायाला सुरुवात करतो आणि आपण सुरुवातीला याच्या गाई या पासून सुरुवात जर केली असेल तर त्यावेळेस आपल्या डोक्यात काय असते की मी जी गाय घेतलेली आहे तिला आता कालवड झालेली आहे आणि आता तिला कालवड, तिची जी कालवड आहे ती लवकर गाभण घालून तिच्यापासून चांगल्या प्रकारे उत्पन्न आपल्याला मिळवायचे आहे, असा अशा प्रकारचा प्लॅन त्या पशुपालकाच्या डोक्यामध्ये असतो. पण तसे घडत नाही. त्याची जी कालवड असते ती लवकर गाभण जात नाही आणि कालवड लवकर प्रेग्नंट नाही राहिली की पुढचे त्यांचे जे गणित असते, त्यांनी जो प्लॅन केलेला असतो सगळा विस्कटतो. त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये एकदम सोपा आणि घरगुती उपाय तुम्हाला सांगणार आहे. याने तुमची कालवड पहिल्याच सेमेनमध्ये प्रेग्नंट राहील. तर हा उपाय बघण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही जर या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नुसते सबस्क्राईब करू नका, तर ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे ऑल या बटनावर क्लिक केलं तरच पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्यामागे आपले एकच टार्गेट आहे आणि ते म्हणजे आपली कालवड पहिल्याच शॉटमध्ये गाभण राहिली पाहिजे. त्यासाठी आपण सुरुवातीच्या काही बेसिक गोष्टी आपण करणे गरजेचे आहे. म्हणजे बेसिक गोष्टी म्हणजे काय, तर आपण जे सेमेन आपल्या कालवडीला सोडणार आहोत त्या सेमेनचा कन्सेप्शन रेट चांगला असला पाहिजे, असे त्याचे रेकॉर्ड पाहिजे कन्सेप्शन रेटचे. आणि तसं काय, तुम्ही तुमच्या डॉक्टरांना कल्पनासुद्धा द्या की चांगले कन्सेप्शन रेटचं सेमेन आपल्याला वापरायचं आहे. आणि नुसता कन्सेप्शन रेट चांगला असणारे सेमेन आपण बघायचे नाही, तर तुमची गाय ही कोणत्या ब्रीडची आहे, जर्सी आहे, एच एफ आहे किंवा इतर कुठले आहे, त्याच ब्रीडचे सेमेन तुम्ही वापरले पाहिजे. नाहीतर तुमची गाय असणार जर्सी आणि तुम्ही सिमेन एच एफचे जर वापरले तर प्रॉब्लेम येऊ शकतो. मित्रांनो, या बेसिक गोष्टीमध्ये आपली कालवड ज्यावेळेस चौदा महिन्याची झालेली असते त्यावेळेस तिचे आपण काय करायचे, एखाद्या चांगल्या कंपनीच्या औषधाने डिवर्मिंग करायचे, म्हणजे जंताचे औषध तिला पाजून घ्यायचे. आणि आपली कालवड दोनशे पन्नास ते तीनशे किलोची वजनाची होईपर्यंत प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या औषधाने तिचे डिवर्मिंग करावे आणि एकदम चांगल्या कंपनीचे मिनरल तिला कंटिन्यू वापरायचे आहे. आता मी या व्हिडिओमध्ये कोणत्याही मिनरलचे नाव तुम्हाला सांगणार नाही. तुम्हाला चांगला रिझल्ट कोणत्या मिनरलचा जर येईल ते मिनरल तुम्ही वापरा. आणि कालवडीच्या वाढीसाठी जो पशुआहार तुम्ही वापरता तो ग्रोवर फीड असावा, म्हणजे वयात आलेल्या कालवडीचा असला पाहिजे. बऱ्याच कंपन्या ग्रोवर पशुखाद्य त्यांचे आहे मार्केटमध्ये, ते तुम्ही तुमच्या भागामध्ये जे उपलब्ध होईल ते तुम्ही वापरू शकता. या झाल्या बेसिक गोष्टी. ही सर्व प्रोसेस झाल्यावर ज्यावेळेस तुमची कालवड तीनशे प्लस वेट गेन करेल त्यावेळेस काय करायचे ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. मित्रांनो, आता तुमची कालवड ही माझावर येण्याच्या वयामध्ये त्या स्टेजमध्ये आलेली आहे आणि तुम्ही जो पशुआहार किंवा खुराक जो देता त्यामध्येच आपल्याला काही गोष्टी ॲड करायच्या आहेत. तर त्या तीन गोष्टी आहेत, हळद आहे, आवळा पावडर आहे आणि मिरे आहेत. आता ते कसे द्यायचे तुम्हाला सांगतो. तर हळद आपण काय करायची की पंचवीस ग्रॅम एवढी एका दिवसाला त्या कालवडीला गेली पाहिजे. ती तुम्ही खुराकात देऊ शकता किंवा डायरेक्ट ही देऊ शकता. शक्यतो खुराकामध्ये दिली तर चालते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आवळा पावडर. मित्रांनो, आवळा पावडरसुद्धा आपल्याला पंचवीस ग्रॅम एवढी एका दिवसाला त्या कालवडीच्या पोटात गेली पाहिजे, म्हणजे खुराकामार्फत तुम्ही देऊ शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काळे मिरे. तर मित्रांनो, आपल्याला फक्त दहा ग्रॅमच काळे मिरे मिरे जे आहेत ते फक्त दहा ग्रॅमच एका दिवसाला त्या कालवडीला गेले पाहिजे. अशा प्रकारे दररोज आपण हे पंच हळद पंचवीस ग्रॅम, आवळा पावडर पंचवीस ग्रॅम आणि हे काळे मिरे दहा ग्रॅम असा साठ ग्रॅमचा डोस आपल्याला गेला पाहिजे. तर हे सर्व तिन्ही घटक तुम्ही एकत्र करूनसुद्धा देऊ शकता. तुम्ही काय करा की दहा दहा दिवसाचे पावडर बनवून ठेवा. म्हणजे अडीचशे ग्रॅम हळद घ्या, अडीचशे ग्रॅम आपले आवळा पावडर घ्या आणि शंभर ग्रॅम मिरे घ्या. हे सगळं बारीक वाटून दररोज साठ ग्रॅम असे दहा दिवस आपल्या कालवडीला खुराकामधून द्या मित्रांनो. हा एकदम बेस्ट उपाय होईल. पशुपालक मित्रांनो, हा फॉर्म्युला कसा द्यायचा ते तुम्हाला सांगितलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हा फॉर्म्युला सुरू केल्यानंतर समजा तुमची कालवड जर वीस दिवसात माझावर आली अगर किंवा दहा दिवसात आली किंवा तीस दिवसात आली, तर ज्यावेळेस ती कालवड माझावर येईल त्यावेळेस आपण काय करणार की तिला सिमेंट भरवायचे आणि हा फॉर्म्युला देणे बंद करायचे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. तर ज्यावेळेस ती हा फॉर्म्युला चालू केल्यानंतर दहा बारा पंधरा दिवसानं जर माझावर आली तर तिला ज्या दिवशी माझावर आली त्यापासून जवळजवळ अठरा ते चोवीस तासाच्या अंतरामध्ये तिला सिमेंट द्यायचं आहे आणि हा फॉर्म्युला बंद करून टाकायचा आहे. अशा प्रकारे हा जर प्रयोग तुम्ही केला तर मित्रांनो पहिल्याच शॉटमध्ये तुमची कालवड गाभण घालवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.